छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. ब्रह्म विष्णू महेश्वर मूर्ती साजिरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी. ब्रह्म विष्णू महेश्वर मूर्ती साजिरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी. संग सोडिला मी आता माया मोहाचा, संग सोडिला मी आता माया मोहाचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. प्रपंचाचा मोहपाश दूर होऊ दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे. प्रपंचाचा मोहपाश दूर होऊ दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे. पतिताना उद्धरशी भाव दिनाचा, पतिताना उद्धरशी भाव दिनाचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. काशीराज विश्वराज संग माऊली, दर्शनास चला जाऊ त्यांच्या लवकरी. काशीराज विश्वराज संग माऊली, दर्शनास चला जाऊ त्यांच्या लवकरी. वेळ थोडा उरला आता आयुष्याचा, वेळ थोडा उरला आता आयुष्याचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, अंत नको पाहू आता भक्तवत्सला. काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, अंत नको पाहू आता भक्तवत्सला. ठेवी आता शिरी हस्त वरद कृपेचा, ठेवी आता शिरी हस्त वरद कृपेचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, छंद मला लागला हो दत्तप्रभूचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा.